अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
तानाजी तांबे, तुम्ही देसाई साहेबांना भेटायला आलात, काय निवेदन घेऊन आलात?
साहेब, मी कालच सदर प्रकरणाची तुमच्या माध्यमातून जनतेसमोर ज्या 15 लाभार्थ्यांना लाभ मिळाला आहे, वंचित ठेवलं आहे, शासनाच्या 31,00,600 रुपयाचा अपहार मडक्यांनी केला आहे. त्या संदर्भात देसाई साहेबांनी सदर व्यक्तीवर 9 वर्षाचा कालखंड झालाय, 9 वर्ष होऊन गेले, अजून कोणत्याही अधिकाऱ्याने 9 वर्षामध्ये त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला नाही. तर माझी मागणी देसाई साहेबांना ही राहील की साहेब, आपण 10 दिवसाच्या आत सदर व्यक्तीवर, त्या संस्थेच्या अध्यक्षावर आणि संस्थेवर फौजदारी गुन्हा दाखल करा. जर 10 दिवसाच्या आत तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर तानाजी तांबे ह्या कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषणाला बसणार.
तुम्ही काल बोलताना असे म्हणाले होते, हळद आणि दूध असं काहीतरी विषय काढला होता.
साहेब, हळदीचाही 53 लाखाचा घोटाळा आहे, दुधाचाही 40 लाखाचा घोटाळा आहे, अजून इगतपुरीचाही घोटाळा आहे, अजून नाशिकचाही घोटाळे आहे. हा घोटाळे बहादर आपल्याच तालुक्यातला आहे. पण ज्या वेळेला सदर मडके प्रकरणात फौजदारी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी पुढील कारवाईसाठी मी थांबलो आहे. मला एक प्रक्रिया पूर्ण करू द्या, एक मिशन माझं पूर्ण होऊ द्या. सरकारी मालमत्तेची केलेली आर्थिक लयलूट, सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी पुढचं प्रकरण हातात घेत नाही. माहितीच्या अधिकारात मला माहिती मिळाली.
पण ह्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल होईल तेव्हा होईल. तुम्ही जे असं हिंट देता, असं पुढे काय?
साहेब, होणार ना. मी RTIच्या माध्यमातून माहिती घेतलेली आहे. सगळे प्रकरण माझ्याकडे आलेले, एका वेळेला एकच प्रकरण मला वाजवायचं आहे.
मग काय भोकाडे दाखवण्याचा प्रयत्न?
बोकडी नाही साहेब, सगळी माहिती माझ्याकडे उपलब्ध आहे. आणि तुम्ही म्हणाले, तुम्ही आता कालच तुम्ही म्हणाला होता, जर 10 दिवसाच्या आत साहेबांनी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर तानाजी तांबे 10 दिवसानंतर घोडेगावच्या कार्यालय, प्रकल्प कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषणाला बसणार.
सर, तानाजी तांबेंनी तुम्हाला जे निवेदन दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये काय उचित कारवाई होऊ शकते?
आता जस्ट तुमच्या समोरच निवेदन मिळाले. त्याचं निवेदनचं अवलोकन करणार, लिगल आस्पेक्ट सगळ्या बघणार आणि त्याच्या अनुषंगाने मी पुढील कारवाई करणार.
सर, तुमच्याच कार्यालयामधून घडलेला प्रकार आहे, तुमच्या कार्यालयामधून त्यांना माहिती मिळालेली आहे. आतापर्यंत आपल्या कार्यालयाने संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल का नाही केला?
आता मी येऊन इथे एक वर्ष जवळजवळ झालं आहे आणि एक वर्षात आतापर्यंत एकदा त्यांना नोटीस गेली होती, परंतु या संदर्भात कदाचित कार्यवाही राहून गेली असेल. आता मला निवेदन पण मिळालेलं आहे, त्याच्या अनुषंगाने कारवाई लवकरच होऊन जाईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.